अकोला पोलिसांनी पुन्हा एकदा जलद आणि नेमकी कारवाई करून नाबालिग मुलीला सुरक्षित परत आणलं आहे. कीर्तनकाराच्या बहकविण्याच्या जाळ्यात अडकलेल्या मुलीला पुण्यातून सुखरूप परत आणण्यात अकोला स्थानिक गुन्हे शाखेने मोठं यश मिळवलं आहे.
अकोला जिल्ह्यातील तेल्हारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक नाबालिग मुलगी अचानक गायब झाली होती. पीडित मुलीचे आई-वडील अत्यंत गरीब असून त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याकडे धाव घेतली. तात्काळ पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाची नियुक्ती केली. चौकशीत समोर आलं की गावातील वारकरी सप्ताहात आलेल्या कीर्तनकार प्रदीप दामोदर लासूरकर वय वर्ष 25 याची मुलीसोबत ओळख झाली होती. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध रांजणगाव MIDC पुण्यात लावला. त्यानंतर अकोट LCBच्या टीमने आरोपीला ताब्यात घेतलं आणि नाबालिग मुलीची सुखरूप सुटका केली. ही संपूर्ण कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आरोपीला पुढील कारवाईसाठी तेल्हारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
अकोला पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की तात्काळ आणि समन्वित कारवाईने कितीही अवघड वाटणाऱ्या प्रकरणाचा उलगडा करता येतो. मुलीची सुरक्षित सुटका हेच याचं मोठं यश आहे. पुढील तपास तेल्हारा पोलीस करीत आहेत.